तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आपल्या नवीन आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा विषय असा आहे की हे बघा, विषय म्हणजे काय, आज पाऊस उघडला. हे बघा, काय कालपर्यंत एवढं आभाळ होतं की सारखा पाऊस रिमझिम रिमझिम, त्याच्यामुळं काही कामं होत नव्हते आणि वापसा भेटत नव्हतं. तर आज सकाळी सकाळी आपण ते झेंडूचं रोप आणायला चाललो, कारण की तिकडं आपलं घराजवळ जे वावर आहे तिकडं आपण झेंडू लावला आहे. आणि ते मग गोगलगायनं पातळ केलं, मग ते इथं रोप टाकलं होतं ना, ते रोप घ्यायचे आणि तिला जिडं जिडं खाल्लं आहे ते रोप लावून द्यायचं आहे. आणि काल या झेंडूला औषध मारलं हे बघा, आणि त्याच्यात पाऊस चालू होता. आज उघडलं, मग परत एक नंतर हात देऊन टाकू. काय इकडं जे रोप आहे याच्यात टाकलं होतं आपण, मग आता हे रोप काढून घेऊ. याच्यातलं मोठं मोठं रोप आहे ना, उपटून घेतो हे असं. हे बघा, हे मोठं मोठं रोप आहे, ते उपटून घेऊ आणि तिकडं जिथं जिथं गोगलगायने खाल्लं तिकडे तिकडे लावून द्यायचं. त्याला औषध लावलं होतं, पण मग पाऊस झाला, ते पावसात ते औषध वाहून गेलं, मग काय ते परत खाऊन घेतलं त्यांनी. चला, ते एवढं रोप उपटून घेतो, जे मोठं मोठं आहे ते. आणि इथे हे बारीक होतं ना, मग हे तसंच सोडलं होतं खाली, मग आता हे नंतर मोठं झालं परत. चला, एवढं उपटून घेतो. तर बघा, रोप एवढं उपटून घेतलं, भरपूर असेल, 50-60 काडी असेल एवढी. आणि आता ही तिकडे लावून लावून देऊ, जिकडे जे रोप नाही तिकडे तिकडं. हे ते एकच नंबर झाली झेंडू बघा. आता जसं जसं आता जास्त वाढत येतील बघा, किती सारी फुलं आली. अजून 4-5 दिवसात याचा पण तोडा होईल परत. आता काही टेन्शन नाही, आता ऊन पडलं नाही बघा, नाही तर सारखा पाऊसच चालू होता. आता हे रोप नेऊन लावून देत तिकडं. हे बघा, वावरांचं वापस झाला का लगेच मग कांद्याला पण तयार करायचं. इकडं मक्का, मक्काला पण मस्त बिट्या लागायला लागल्या. हे बघा, इकडे दिसत असेल लाल लाल. चला, एवढं रोप लावून घेतो मस्त. हे बघा, इकडे सगळे काहीच नाही राहिले. बघा, इकडे पावसानं सगळे मरून गेले. ते असं घ्यायचं, जिडं नाही तिथं तिथं असं लावून द्यायचं एक एक झाड. हे बघा, इथं नाही एक, अशी पूर्ण सर इडून जायले. चला, एवढं लावून घेतो पटापट. लावून झाली, आता शेंगा खुडायचे मुंगाच्या. या बघा इकडं, हे बघा, जे काळे काळे आहे ना तोडायचे. हे बघा असे असं एवढ्याचे. त्याच्यात तेव्हा पावसानं सवडत भेटली नाही, मग आता तोडून घेतो.